मराठवाडा जनविकास संघ महाराष्ट्र राज्य आणि मराठवाडा मुक्तीसंग्राम समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमाने मराठवाड्यातील पूरग्रस्त बांधवांसाठी धान्य किट तसेच शालेय साहित्य पुरवण्याचा मोठा मदतीचा महायज्ञ राबवण्यात आलाय. संघाचे संस्थापक अध्यक्ष अरुण पवार यांच्या नेतृत्वाखाली तातडीने या मदतीचं नियोजन करण्यात आलं. सेवा हीच ईश्वर पूजा या भावनेतून दिनांक 30 सप्टेंबर 2025 रोजी प्रत्यक्ष गावागावात जाऊन मदत पोहोचवण्यात आली. यामध्ये 1000हून अधिक कुटुंबांना धान्य, ब्लँकेट, तूरडाळ, बेसन, तेल, साखर, मीठ, मिरची पावडर, फरसाण, कपडे, चटई, टॉवेल तसेच प्रातिनिधिक स्वरूपात शालेय साहित्य अशा अत्यावश्यक वस्तूंच्या किटचे वाटप करण्यात आले. ही मदत बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील कोळवाडी, ब्रह्मनाथ बोरगाव, गात शिरापूर तसेच धाराशिव जिल्ह्यातील भूम व परंडा तालुक्यात पोहोचवण्यात आली. या ठिकाणी तहसीलदार निलेश काकडे, नायब तहसीलदार पांडुरंग मांडेकर, स्थानिक प्रशासन अधिकारी व सरपंच यांच्या उपस्थितीत हे वाटप पार पडले.
भाऊ इंगोले आहेत, संजय भाऊ माने आहेत, संतोष भोरे भाऊ आहेत, गोकुळ शेठ आहेत. अशा आम्ही सर्व मिळून, दत्तात्रय धोंडगे असतील आमचे, वामन भरगंडे सर असतील, कुरुलकर सर असतील, आम्ही सर्वांनी मिळून एक संकल्प केला की आज आपला बांधव एवढा दुःखामध्ये आहे, एवढं सगळं शेतीचं अफाट नुकसान झालेलं आहे, तर हे नुकसान कशातच भरून निघणार नाही. तर आपण फुल नाही फुलाची पाकळी, कमीत कमी म्हणलं घरं एवढी पाण्यामध्ये आहेत, घरातलं सगळं साहित्य वाहून गेलेलं आहे. आज घरात ज्या आमच्या माता बंधू भगिनी आहेत, युवक वर्ग आहे, फक्त अंगावरचं जर कपडा सोडलं तर घरातलं सर्व वस्तू नासधूस झालेलं आहे, सर्व वाहून गेलेलं आहे, भिजून गेलेलं आहे. एक आमच्या मनाला वेग म्हणजे खेद वाटत होता आणि दुःखही वाटत होतं की आज आमचा बांधव एवढा अडचणीत असताना आम्ही शहरामध्ये शांत कसं काय बसणार. म्हणून आम्ही सर्व मिळून एक जिथं जास्त असं अतिवृष्टी झालेली आहे त्या ठिकाणी एक 100-100 किट पाठवण्यासाठी आम्ही मग आमच्याकडे ते ब्लँकेट असतील, चटई असेल, टॉवेल असेल, साडी असेल आणि एक किट आहे. एका कुटुंबाला 4 ते 5 कुटुंबात व्यक्ती असतील तर एक 8 ते 10 दिवस त्यांचा छोटासा संसार चालावा, कमीत कमी बाकी इतर नाही देऊ शकलं तर एक 10 दिवसाची व्यवस्था होईल. ह्या हिशोबाने आम्ही कुटुंबाला देण्याचं आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून संकल्पना केली ना आम्ही जागेवर येऊन म्हणलं आपल्यापर्यंत पोहोचवावं. आणि ह्या आपल्या सर्वांच्या माध्यमातून राज्य सरकारला आणि प्रशासनाला एकच विनंती आहे की असे 3000 मदत, 8000 हेक्टरी मदत देण्यापेक्षा सरसकट माझ्या शेतकरी बांधवाची 100% कर्जमाफी केली पाहिजे आणि हेक्टरी 50,000 रुपये कुठलाही न विचार करता दिलं पाहिजे आणि प्रत्येक शेतकऱ्याला एक गाय आणि एक म्हैस नुसती दिली पाहिजे. तरच आज माझा हा शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आपण नुसतं म्हणतो, नुसतं म्हणून चालणार नाही. तर शेतकरी राजा जगवायचा असेल तर या सगळ्या माझ्या शेतकरी राजाला राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, आताचे सत्ताधारी असतील, त्यांनी जगवलंच पाहिजे आणि हे त्यांचं कर्तव्यच आहे. प्रशासन असेल, सरकार असेल, हे जनतेसाठी असतं. आणि देवगावकरांच्या वतीला आम्ही असंच यापुढेही जेवढं आम्हाला शक्य आहे तेवढं मराठवाडा जनक संघाच्या माध्यमातून पुणे पिंपरी चिंचवड या माध्यमातून आम्ही सर्वजण एक सेवा म्हणून आम्ही पुढे काम करत राहणार. मी मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा करत होतो. तसं तर अतिवृष्टी झाल्यामुळे करणारच नव्हतो, पण आमची 99% तयारी झाल्यामुळं आम्ही तो नाईलाज साजरा केला. पण त्यामधून आम्ही आमच्या सर्वांच्या बांधवांच्या माध्यमातून अतिवृष्टीसाठी आम्ही 7 लाखाचा निधी आम्ही त्याच दिवशी एक तासामध्ये स्वइच्छेनं जमा केला आणि त्यानंतर या 2 दिवसामध्ये 3 लाखाचा निधी असा आम्ही 10 लाखाचा निधी जमा करून स्वइच्छेनं आम्ही 500 किट तयार केलेले आहेत. आणि हे 500 किटमधून धाराशिव जिल्ह्यामध्ये परांडा म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी लाखीबुकी आणि देवगाव म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आम्ही 300 किट उद्या सकाळी पोहोचवणार आहोत. आज रात्री आम्ही 8-10 कार्यकर्ते निघणार आहोत. आणि 200 किट जे आहेत बीड जिल्ह्यामध्ये शिरूर कासार म्हणून आहे, त्या ठिकाणी कोळंबवाडी म्हणून आहे, ब्रह्मानंद आणि येळमगाव आहे, या ठिकाणी आम्ही 200 किट पोहोचवणार आहोत. आणि आम्ही एवढंच पोहोचवून न थांबता आम्ही यापुढे अशी आमची सेवा चालू ठेवणार आहोत. आणि आपल्या माध्यमातून सरकारला माझी विनंती आहे, मी छोटासा आहे, मी काही जास्त बोलण्याएवढं काबिल नाही, तरी पण जे शेतकरी राजा आपला संकटात सापडलेला आहे त्यांची 100% कुठलाही न विचार करता कर्जमाफी करावी आणि न कुठलाही विचार करता हेक्टरी प्रत्येकांना 50,000 रुपये तात्काळ त्यांना अनुदान म्हणून जाहीर केलं पाहिजे, तरच आपला जगाचा पोशिंदा आपण म्हणतो तो टिकणार आहे आणि शेतकरी राजा जगला तर आपण सर्व टिकणार आहोत, अशी विनंती आहे आपल्या माध्यमातून.
केवळ मराठवाडा नाही तर पश्चिम महाराष्ट्रामधला सोलापूर जिल्हा असेल, हे पूर्ण मराठवाड्यामध्ये लातूर असेल, बीड असेल, धाराशिव असेल, या ठिकाणी प्रचंड असे नुकसान झालेले आहे. मला वाटतं मागच्या 100 वर्षामध्ये एवढा मोठा नुकसान शेतकऱ्यांची या अगोदर कधीही झालेलं नाही. अशी न भरून येणारी नुकसान शेतकऱ्यांच्या बाबतीत घडलेली आहे. मग पुण्यामध्ये गेली 25-30 वर्षापासून आम्ही सामाजिक कार्यामध्ये सहभाग घेत असतो. वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही असं आव्हान केलेलं आहे, दरवर्षी मराठवाडा मुक्ती संग्राम हा महोत्सव एक मोठ्या परंपरेनुसार आम्ही साजरा करत असताना या वर्षीचा जो कार्यक्रम आम्ही या ठिकाणी साजरा केला तो एक साध्या पद्धतीनं साजरा करून त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध सामाजिक संस्थांना, वेगवेगळ्या उद्योजकांना आपण आव्हान केलं होतं आणि त्या आव्हानाला प्रतिसाद म्हणून गेली ह्या 2-3 दिवसामध्ये जवळजवळ 10-1 लाख रुपयेपर्यंतची मदत आपल्या या संस्थेला मिळालेली आहे. आणि ह्या मदतीच्या माध्यमातून शालेय विद्यार्थ्यांच्यासाठी शालेय किट असेल, अन्नधान्याचा पुरवठा असेल, त्यांच्या कपड्यांची व्यवस्था असेल, त्या माध्यमातून आपण एक ब्लँकेट्स असतील किंवा चटई असेल, अशा विविध माध्यमातून मदत आपण या दुष्काळी भागामध्ये घेऊन जाणार आहोत. आणि याच्यासाठीचं आव्हान आम्ही याही पुढे करण्याचा प्रयत्न आम्ही नक्की करणार आहोत.
सर्वात प्रथम मी असं म्हणेन, सरकार अजून मदत करायला पुढं आलेले नाही, हे वास्तुस्थिती आहे. आणि जे काही त्या भागातल्या लोकांची या अतिवृष्टीमुळं, पुरामुळं जे घरापासून घरी पाणी घुसलेलं आहे, जनावरं गेलेले आहेत, अतोनात घरामध्ये असलेल्या धान्याची नासाडी झालेली आहे, शेती पूर्ण वाहून गेलेली आहे. इतकं अपरिमित असं नुकसान झालं असताना सरकार अजून पुढं मदतीला आलेलं नाही आहे. पण अनेक वैयक्तिक दानशूर व्यक्ती, सामाजिक संघटना याच्या माध्यमातून घरापर्यंत जाऊन तिथं मदत दिली जाते. त्यापैकीच आमचं मराठवाडा जनविकास संघ आहे. आणि आत्ताच माझे सहकारी आमच्या मराठवाडा जन संघ विकासाचे अध्यक्ष अरुणभाऊ पवार यांनी सांगितलेलंच आहे आम्ही कशा पद्धतीने मदत करतोय. पण त्यापुढे जाऊन मी असं म्हणेन, आता तुमच्या चॅनलमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या महाराष्ट्रामधील चॅनलमध्ये दाखवलं जाते की या देवस्थानाकडनं 1 कोटी, त्या देवस्थानाकडनं 1 कोटी. मला या देवस्थानांना पण अपील करायचं आहे, 1 कोटी वगैरे अशा मदतीने काहीच होणार नाही. अख्खा महाराष्ट्र महाराष्ट्रात पण आहेच आहेत, पण मराठवाडा अख्खा पाण्यामध्ये गेलेला आहे, सर्व नद्या शेतामध्ये घुसलेल्या आहेत, गावामध्ये घुसलेल्या आहेत. एवढी हानी होत असताना 1 कोटी या धार्मिक संस्था मदत करतात हे कुचकामी आहे असं माझं प्रामाणिक मत आहे. देवस्थानचे जे खजिने आहेत सरकारमार्फत म्हणा किंवा लोकांच्या दबावाखाली येऊन आपल्याला इथून सुद्धा निधी उपलब्ध करून घेतला पाहिजे, असे आमचे एक प्रामाणिक मत आहे.